नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण पूर्वेत मानाची दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. मुंबई उपनगरासह ठाणे पाठोपाठ आता कल्याण शहर देखील दहीहंडी उत्सवाला मागे नाहीये. कल्याण पूर्व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन तर्फे भव्य दहीहंडी उत्सव साजरा झाला. दोन्ही फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्व मानाची भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, महेश गायकवाड, विशाल पावशे यांच्या पुढाकाराने चक्की नाका येथील पटांगणात करण्यात आलं होतं. यावेळी ठाणे जिल्ह्यासह अनेक भागातून शेकडो गोविंदा पथकांनी हजेरी लावून थरारक मानवी मनोरे रचून हंडीला सलामी दिली. यावेळी महाराष्ट्र हास्य जत्रेचे अभिनेते पृथ्वी प्रताप आणि रोहित माने यांनी देखील हा उत्सव पाहण्यासाठी हजेरी लावली होती. सलामी दिलेल्या बाळ गोविंदा पथकांना आयोजकांकडून रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी पृथ्वी प्रताप आणि माझ्यासोबत आहेत रोहित माने.
नमस्कार, मी रोहित माने.
आज आम्ही कल्याण शहरात आलेलो आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या पुरस्कृत आज दहीहंडीचा सोहळा कल्याण नगरीत चक्की नाक्याला आयोजित करण्यात आला आणि खूप खरं तर आनंद झालेला आहे, कारण आम्ही मुंबईतून आलो आहोत कल्याणमध्ये हंडी पाहण्यासाठी. माझी खरं तर पहिली लाईव्ह हंडी आहे कल्याणमधली. याआधी मी बऱ्याच हंडी टी व्हीमधनं पाहत होतो आणि आज इथे आलो. इथल्या बाळगोपाळांचा उत्साह पाहून फार बरं वाटतंय. खूप काळजीपूर्वक ते हा दहीकाला साजरा करतायत आणि त्याचबरोबर मला कौतुक करावं असं वाटतं आयोजकांचं, कारण त्यांनी खूप स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे, सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. इतका हा क्राऊड असताना, पावसाचं वातावरण असताना सुद्धा सगळ्यांना त्यांनी खूप काळजीपूर्वक दहीहंडी खेळण्याची संधी दिलेली आहे. मी या सर्व फाउंडेशन्सना म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांना खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो त्यांचं. त्यांनी हा असाच सोहळा दरवर्षी त्यांनी ठेवावा आणि दरवर्षी आम्ही इथे उपस्थित राहू याची ग्वाही देतो. यांनी आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की यांनी महिलांचं संरक्षण सुद्धा खूप काळजीपूर्वक घेतलेलं आहे आणि मी आवाहन करीन सगळ्यांना की ज्या पद्धतीने हे फाउंडेशन कार्य करत आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी तितक्याच सजगतेने महिलांचं संरक्षण करावं. बाकी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर दुसरीकडे शिवसेना कल्याण पूर्व विभाग तसेच उपशहर प्रमुख आणि उद्योगपती संजय गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन Gauri Vinayak builders and developers private limited कार्यालयासमोर मोठ्या जल्लोषात करण्यात आलं होतं. शेकडो गोविंदा पथकांनी यावेळेस हंडीला सलामी दिली. यावेळी महिला गोविंदा पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाची हंडी देखील फोडण्याचा मान त्यांना देण्यात आला. विविध गोविंदा पथकांनी महिला आणि चिमुकल्यांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत फलक घेऊन जनजागृती केली. प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड आणि माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांनी सर्व बाळ गो गोपाळ गोविंदा पथकांना, नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. तर समाजसेवक साई भक्त गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली.
आज गौरी विनायक आणि शिवसेना शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ऍक्च्युली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असाच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यंदाच्या दहीहंडीचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुली मुलीचं कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशी मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते. ते जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ही मा ती जर दुसऱ्याची मुलगी असते तर तुम्ही काय केलं असतं? आणि मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडा घडवा आणि हीच इच्छा आहे. प्रमाणे जसं महिला गोविंद पथक पथक आहे, आम्ही त्यांना सं- पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्सुकतेने साजरा करतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.